नमस्कार मित्रांनो, आज आपण दोन जानेवारी दोन हजार सव्वीसच्या करंट अफेअर्स बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या सचिवपदी महेंद्र हरपाळकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे एकतीसवे मुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत हे आहेत. महाराष्ट्राचे महाधिवक्ता मिलिंद साठे हे आहेत. महाराष्ट्राचे मुख्य सचिव राजेश अग्रवाल आहेत आणि मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश श्री चंद्रशेखर आहेत. आता मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश चंद्रशेखर आहेत. यांच्यापूर्वी यांच्यापूर्वी कोण होतं मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश? यांच्यापूर्वी आलोक आराधे हे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते. तर आता मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट रोजी झाली होती आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात कोणकोण कोणते कोणते क्षेत्र येतात? तर महाराष्ट्र, गोवा, दादरा नगर हवेली आणि दमण दीव हे मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात येतात. आणि मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठे कोणते आहेत? तर औरंगाबाद, नागपूर आणि पणजी हे मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठे आहेत. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर दिनेश टी वाघमारे हे महाराष्ट्र राज्य निव निवडणूक आयुक्त आहेत. आणि हे कितवे आहेत? दिनेश वाघमारे हे महाराष्ट्र राज्याचे सातवे निवडणूक आयुक्त आहेत. महाराष्ट्राचे लोकायुक्त कोण आहेत? तर एम कानडे हे महाराष्ट्राचे लोकायुक्त आहेत. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर रुपाली चाकणकर या महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. महाराष्ट्र राज्य माहिती आयुक्त कोण आहेत? तर राहुल पांडे हे महाराष्ट्र राज्य माहिती आयुक्त आहेत. एम पी एस सीचे अध्यक्ष कोण आहेत? विवेक भीमनवार यांचीच नुकतीच महाराष्ट्राचे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आले आहे. एम पी एस सीचे कलम कोणतं आहे? म्हणजे एम पी एस सी महा संघ लोकसेवा आयोग आणि के राज्य लोकसेवा आयोग यांची तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे पंधरामध्ये याची तरतूद करण्यात आली आहे. आता एक जानेवारी हा दिवस डी आर डी ओ दिवस म्हणून आणि जागतिक कुटुंब दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. तर डी आर डी ओचा लॉंग फॉर्म काय आहे? Defence Research and Development Organisation म्हणजेच संरक्षण संशोधन आणि विकास संघटना. डी आर डी ओची स्थापना कधी झाली मित्रांनो? तर एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये याची स्थापना झाली. एकोणीसशे अठ्ठावन्न डी आर डी ओची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न. आणि सध्याचे डी आर डी ओचे अध्यक्ष कोण आहेत? तर समीर व्ही कामत हे डी आर डी ओचे अध्यक्ष आहेत. आणि नऊ जानेवारी हा दिवस, एक जानेवारी हा न प्रिंटिंग मिस्टेक आहे, हा नऊ जान एक जानेवारी हा दिवस जागतिक कुटुंब दिन देखील म्हणून साजरा केला जातो. हां, आता जे जानेवारी महिन्यातील महत्त्वाच्या दिवसाची उजळणी करूया मित्रांनो आपण. जानेवारी म्हणजे जानेवारी महिन्यात कोणते कोणते महत्त्वाचे दिवस येतात, तर एक जानेवारी हा डी आर डी ओ दिवस आणि जागतिक कुटुंब दिवस म्हणून साजरा केला जातो. दोन जानेवारी हा दिवस महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिन म्हणून साजरा केला जातो. तीन जानेवारी सावित्री फुले सावित्रीबाई फुले जयंती असते, म्हणजेच बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. चार जानेवारी हा जागतिक ब्रेल दिवस म्हणून साजरा केला जातो. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस म्हणजेच पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. नऊ जानेवारी हा प्रवासी भारतीय दिन म्हणून साजरा केला जातो. दहा जानेवारी हा जागतिक हिंदी दिवस म्हणून साजरा केला जातो. अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी मानवी तस्करी जागृती दिन म्हणून साजरा केला जातो. बारा जानेवारी हा राष्ट्रीय युवक दिन म्हणजेच स्वामी विवेकानंद यांची जयंती हा दिवस बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. पंधरा जानेवारी हा भारतीय सैन्य दिवस म्हणून साजरा केला जातो. तेवीस जानेवारी लोक नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती हा शौर्य दिवस म्हणून पण साजरा केला जातो. चोवीस जानेवारी हा राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. पंचवीस जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिन आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस म्हणून साजरा केला जातो. सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आता सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा होणार आहे यावर्षी. आणि सव्वीस जानेवारी हा आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस म्हणूनही साजरा केला जातो. अठ्ठावीस जानेवारी लाला लजपतराय यांची जयंती असते. आता पुढचं बघूया. भारतीय हवाई क्षेत्रात दोन नवीन कंपन्यांना हिरवा कंदील देण्यात आलेला आहे. भारत सरकारने दोन नवीन कंपन्यांना ना हरकत ना हरकत प्रमाणपत्र दिलेले आहे. त्या दोन कंपन्या कोणत्या आहेत? एक आहे ए I Hind air आणि ए I Hind air आणि दुसरे आहे फ्लाय एक्सप्रेस. या कंपन्यांना या भारतीय हवाई क्षेत्रात हिरवा कंदील देण्यात आलेला आहे. गेल्या वर्षी एअर केरळ आणि शंख एअर यांना एन ओ सी मिळाली होती, परंतु त्यांना अद्याप एअर ऑपरेटर प्रमाणपत्र मिळालेले नाही. पुढचं बघूया आपण. उर्जित पटेल यांचे पुस्तकाचे नाव काय? आता नुकतंच उर्जित पटेल यांनी एक पुस्तक लिहिलं आहे, त्यांचं नाव आहे the great sanctions hack. Urjit Patel, the great sanctions hack, why economic sanctions sanctions don't work the way we expect.
आता अलीकडील महत्त्वाची पुस्तकं आणि लेखक बघूया मित्रांनो. When it all began हे पुस्तक कोणाचं आहे? Rakesh Maria. Salman Khan the Sultan of Bollywood हे पुस्तक कोणाचं आहे? Mohar Basu. The unseen stories of Kashmir struggle Ispita Chakraborty यांचं पुस्तक आहे. भारतरत्न भूपेन हजारिका नावाचं पुस्तक कोणाचं आहे? Anuradha Sharma. Wings of व्हॅलॉर हे पुस्तक कोणाचं आहे? स्वप्नील पांडे यांचं आहे. More from less for more more from less for more हे पुस्तक कोणाचं आहे? रघुनाथ माशेलकर आणि सुशीला बोर्डे यांचं आहे. सनातन संस्कृती की अटल पुष्टी हे पुस्तक कोणाचं आहे? वासुदेव देवनानी यांचं आहे. सर्व्हिस ऑफ the nation हे पुस्तक कोणाचं आहे? प्रताप सिंग यांचं आहे. आता महत्त्वाची न्यूज पुढची, हिमाचल प्रदेश सरकारचा ग्रीन ग्रीन टू गोल्ड उपक्रम कशासाठी सुरू केला आहे त्यांनी? हिमाचल प्रदेशने नुकताच ग्रीन टू गोल्ड हा उपक्रम सुरू केला आहे. औद्योगिक भांडवल औद्योगिक भांडवलीला प्रोत्साहन देण्यासाठी, औद्योगिक भागभांडवल लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी हिमाचल प्रदेशने ग्रीन टू गोल्ड हा उपक्रम सुरू केला आहे. यानुसार दोन हजार सत्तावीस पर्यंत राज्याला स्वावलंबी बनवणे, गांजाचे मौल्यवान औद्योगिक आणि औषधी संशोधनांमध्ये रूपांतर करणे यासाठी हिमाचल प्रदेशने gold to green to gold हा उपक्रम सुरू केलेला आहे. हिमाचल प्रदेशबद्दल माहिती बघूया आपण. हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? सुखविंदर सिंह संधू. हिमाचल प्रदेशचे राज्यपाल कोण आहेत? शिवप्रताप शुक्ल. हिमाचल प्रदेशची राजधानी कोणती आहे? शिमला ही हिमाचल प्रदेशची राजधानी आहे. आणि शंभर टक्के घरांमध्ये एल पी जी कनेक्शन देणारे हे हिमाचल प्रदेश हे पहिले राज्य होते. आता दुसरी न्यूज बघूया. अदानी समूहातर्फे बारामतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्राची उभारणी करण्यात येणार आहे. कोणातर्फे? अदानी समूहातर्फे. आणि या कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्राचे नाव काय असणार आहे? शरदचंद्र प्रवा शरदचंद्र पवार कृषी बुद्धिमत्ता उत्कृष्टता केंद्र हे या कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्राचं नाव असणार आहे. कुठे उभा स्थापन करण्यात येणार आहे? तर बारामती येथे. कोण उभा करणार आहे? अदानी समूह. यासाठी अदानी समूह किती इन्व्हेस्टमेंट करणार आहे? तर पंचवीस कोटी रुपये इन्व्हेस्टमेंट करून बारामती येथे शरदचंद्र पवार कृत्रिम बुद्धिमत्ता उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्यात येणार आहे. यामध्ये काय होईल? ए आय संशोधन, शिक्षण, कौशल्य विकास आणि नवोन्मेष वाढवणे यासाठी अदानी समूहातर्फे बारामतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्राची उभारणी करण्यात येणार आहे.
आता मॅग्नस कार्लसनने दोन हजार पंचवीसमध्ये फिडे वर्ल्ड रॅपिड चॅम्पियनशिप जिंकली आहे. कोण जिंकले? मॅग्नस कार्ल कार्लसन याने. मॅग्नस कार्लसन हा कुठला आहे? तर त्याचा देश आहे नॉर्वे. नॉर्वे देशाचा मॅग्नस कार्लसन आहे. हे फिडे कशाशी संबंधित आहे? तर बुद्धिबळ खेळाशी संबंधित आहे. आता नुकत्याच झालेल्या स्पर्धांचे विजेते बघूया आपण. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी कोणत्या राज्याने जिंकली? तर झारखंड राज्याने. Tennis Premier League G S Delhi S S याने जिंकलेली आहे. अंडर नाईन्टीन एशिया कप कोण जिंकला आहे? पाकिस्तान या देशाने जिंकलेला आहे. फिफा अरब कप कोणत्या देशाने जिंकला? तर मोरोक्को या देशाने जिंकलेला आहे. फिफा पुरुष खेळाडू पुरस्कार कोणत्या खेळाडूने जिंकला? उस्मान डेम्बेल. आणि महिला महिला फि फिफा महिला खेळाडू पुरस्कार कोणत्या महिलेने जिंकला आहे? तर आयताना बोनमटी यांनी जिंकलेला आहे. भारतीय तटरक्षक दलाने नुकताच आर पी आर एक्स दोन हजार पंचवीस सराव आयोजित केला होता. याचं आर पी आर एक्स दोन हजार पंचवीस याचं लॉंग फॉर्म काय आहे? Regional level pollution response exercise म्हणजेच आर पी आर एक्सरसाइज दोन हजार पंचवीस कोण कोणी आयोजित केला होता? तर इंडियन कोस्ट गार्डने. याद्वारे काय करण्यात येईल? समुद्रात तेलगळती झाल्यास जलद आणि प्रभावी प्रतिसाद सुनिश्चित करणे आणि आंतर एजन्सीय समन्वय आणि उपकरणांची तयारी करणे, राष्ट्रीय तेलगळती आणि आपत्ती योजनेचे प्रमाणीकरण करणे, याद्वारे हे साध्य करण्यात येईल. आता सर्वात महत्त्वाची न्यूज, जगातील सर्वात श्रीमंत भारतीय वंशाच्या सीईओ कोण ठरल्या? तर जयश्री उल्लाल. जयश्री उल्लाल या जगातील सर्वात श्रीमंत भारतीय वंशाच्या सीईओ ठरल्या आहे. कुणाच्या लिस्टनुसार? हुरुन इंडिया रिच लिस्ट दोन हजार पंचवीसनुसार जयश्री उल्लाल या जगातील सर्वात श्रीमंत भारतीय वंशाच्या सीईओ ठरल्या आहेत. त्यांनी जयश्री उल्लाल यांनी सत्या नाडेला आणि सुंदर पिचाई यांना मागे टाकले आहे. आणि जयश्री उल्लाल यांची सर्व नेटवर्थ किती आहे? तर पन्नास हजार एकशे सत्तर कोटी रुपये. आता थोडक्यात महत्त्वाच्या न्यूज बघूया. अमित शहा यांच्या हस्ते दोनशे सत्तावीस कोटी रुपयांच्या पुनर्विकसित श्रीमंत शंकरदेव जन्मस्थळाचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर आसाम या ठिकाणी. नुकताच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संविधानाच्या नवीन आवृत्तीचे कोणत्या भाषेत प्रकाशन केले? तर संताळी भाषेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संविधानाच्या नवीन आवृत्तीचे संताळी भाषेत प्रकाशन केले. भारत ऑस्ट्रेलिया करारानुसार एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून भारतीय निर्यातीसाठी शंभर टक्के ऑस्ट्रेलियन टॅरिफ लाईन्सवर शून्य ड्युटीवर लागू करण्यात येणार आहे. चला तर मित्रांनो, या आजच्या घडामोडी संपल्या. आता परत भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.